rahata तालुक्यातील ममदापूर येथील एका घरातून कत्तलीसाठी निर्दयीतेने डांबून ठेवलेल्या 21 गोवंश जनावरांची सुटका करण्यात आली. स्थानिक गुन्हा शाखेने ही कारवाई करत 9,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 3 आरोपी फरार आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली आहे. 11 मे रोजी पथकाला माहिती मिळाली की ममदापूर येथे काही जण गोवंश जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशाने त्यांना एका घरात विना चारा पाण्याचे डांबून ठेवून वाहनांद्वारे वाहतूक करत आहेत. माहितीच्या आधारे पथकाने छापा टाकून कारवाई केली असता घटनास्थळी इंडिगो MH 15 DC 8199 व स्विफ्ट MH 02 AP 2921 या दोन गाड्या आढळल्या. इंडिगो गाडीतून साजिद युनुस कुरेशी 26 आणि रेहान अहमद अयाज कुरेशी 24 दोघेही राहणार ममदापूर यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार शोएब यासिन कुरेशी, शाहिद उस्मान कुरेशी आणि मुसद्दन गुलाम कुरेशी सर्व राहणार ममदापूर हे तिघे फरार आहेत. छाप्यात 21 गोवंश वासरे, 2 कार, 2 मोबाईल असा एकूण 9.35 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जनावरांची तोंड प्लास्टिक टेपने बांधलेली असून त्यांना अन्न पाण्याशिवाय बंदिस्त केले होते. अटकेतील आरोपींवर लोणी पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा कलम 5अ, 5ब, 9 सह प्राणी संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.